नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बाजाराचे अभ्यासक, कमोडिटी मार्केटचे अभ्यासक श्री श्रीकांत कुवळेकर, जे स्तंभलेखक आहेत, ॲग्रोवन लोकसत्तेला ते प्रामुख्यानं लेख लिहित असतात. तुमचं स्वागत आहे श्रीकांतजी.
नमस्कार.
नमस्कार. सो आरबीआयचे जे गव्हर्नर आहेत ते आणि नीती आयोगाचे पण प्रमुख यांनी वेगवेगळी मतं खरं तर इन्फ्लेशन संदर्भात मांडलेली आहेत. आपल्याकडे इन्फ्लेशन हा इतका राजकीय विषय होऊन बसलेला आहे की त्याबद्दल कधी काय कशा स्वरूपाचा निर्णय सरकार घेईल सांगता येत नाही. पण अशा वेळेला श्रीकांतजी, फक्त शेतकरीच नाही तर माझं असं मत आहे की मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र यातल्या विधानसभेच्या किमान एकशे सत्तर जागेवरती ज्याचा इम्पॅक्ट होईल असे दोन महत्वाचे निर्णय केंद्र सरकारने घेतले. एक कांद्या संदर्भातला आणि दुसरा सोयाबीन संदर्भातला. तुम्ही बाजाराचं विश्लेषण करत असताना आणि तुमच्या राजकीय टिप्पणी ऐकत असताना मला सुद्धा प्रेक्षकांसाठी ह्या परिणाम, ह्या निर्णयांचे जे परिणाम होतील, मी तर असं म्हणतो की लाडकी बहीणपेक्षाही हे निर्णय खूप मोठे आहेत. म्हणजे नव्वद दिवस सरकार जेव्हा हमी भावानं चार चार हजार आठशे ब्याण्णव रुपयांनी जेव्हा सोयाबीन खरेदी करेल तेव्हा त्याचे पॉलिटिकल इम्पॅक्ट आणि त्या त्या संदर्भात महायुतीनं काहीतरी निश्चितपणे विचार केला असेल. पण सुरुवात आपण श्रीकांतजी कांद्यापासून करू. कांद्या संदर्भातले आता एव्हाना सगळ्यांनाच माहिती आहे की कांद्या संदर्भातले दोन महत्वाचे निर्णय सरकारने घेतले आणि आता लासलगाव बाजार समितीतनं असं दिसत आहे की किमान बारा टक्के हे आजच दरामध्ये सुधारणा झालेली आहे. पण दुसरी एक बाजू अशी आहे की डोमेस्टिक मार्केटमध्ये शेतकरी असंही म्हणतात की आमच्याकडे कांदा कुठे शिल्लक राहिला की जो आम्ही एक्सपोर्ट करू. सो तुमचं ह्याबद्दलचं आकलन लासलगाव टू बांगलादेश, मिडल ईस्ट मध्ये काय तुम्हाला वाटतं?
नाही, कांदा हे बरोबर आहे की शेतकरी म्हणतात की आमच्याकडे कांदा खरोखर किती राहिलाय. ते आता हे काय मी म्हणजे ह्याच्यामध्ये असं आहे की निश्चितपणे शेतकऱ्यांकडेही आहे कांदा, असं काही नाहीये. आणि हल्ली जे ज्या काही आपण सोयी सवलती निर्माण केल्यात, पायाभूत सुविधा, त्याच्यातनं हे फार कठीण सांगणं झालंय की शेतकऱ्याच्या नावावर असलेला कांदा वरवर जरी शेतकऱ्याच्या नावावर दिसला की तरी त्याचा मूळ मालक कोण आहे, त्याच्या मागे फायनान्स कोणी लावलंय, हे साधारणपणे आपल्याला तेवढं सहज कळू शकत नाही.
हम्म
म्हणजे व्यापाऱ्यांनी जर कांदा एखादा बाळगायचा ठरवला, समोर स्टॉक करायचा समजला, तर त्याला एक असं त्याच्यावर एक धाड पडू शकते, पण शेतकऱ्यांनी ठेवला तर धाड पडू शकत नाही.
हम्म
त्यामुळे व्यापारी कदाचित का शेतकऱ्यांच्या नावावर ठेवतो, त्या दृष्टीने शेतकऱ्यांकडे जास्त कांदा दिसत असेल, पण सगळा त्यांचा असेल असं नाही, व्यापाऱ्यांचा असेल.
ओके.
या निर्णयाचा फायदा शेतकऱ्यांना होणार नाही असं निश्चित नाही. निश्चित काही शेतकऱ्यांना होणार. एक जो वरच्या लेअरमधले आहेत, वरच्या थरातले शेतकरी आहेत, ज्यांना मार्केट चांगलं कळतं त्यांना याचा निश्चितच फायदा होईल. परंतु व्यापाऱ्यांना फायदा जास्त होण्याची शक्यता आहे याच्यामध्ये. दुसरा मुद्दा तुम्ही इन्फ्लेशन बाबत म्हटलं तर बरोबर आहे, कांद्याचं बऱ्यापैकी वजन आहे महागाईवर, खाद्यान्न महागाईवर वगैरे. तर कांद्याचे भाव वाढल्याने लगेच महागाईमध्ये फरक पडतो वगैरे ठीक आहे, पण हे हा विचार जर आपण सहजपणे सामान्य माणूस म्हणून करत असतो तर हा सरकार, रिझर्व्ह बँक यांच्याकडनंही होतो. ठीक आहे, त्याच्यामधला राजकीय भाग आपण बाजूला ठेवूया की निर्णय घेण्याची जे टायमिंग असेल त्याच्यात काही राजकीय गणित असतील ते तो आपण क्षणभर बाजूला ठेवला तरी कांद्यामुळे जे इन्फ्लेशन होणार आहे ते फार काळ नसणार आहे. कारण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की कांदा पुढील पंधरा दिवसांनी किंवा तीन आठवड्यांनी नवीन कांद्याची आवक निश्चितपणे व्हायला लागणार लागली. कर्नाटक आणि इतर दक्षिणेकडनं कांदा यायला लागेल, जो लाल कांदा जो खरीपात लवकर लावलेला आहे तो, तर तो जेव्हा यायला लागेल तेव्हा कांद्याचे भाव परत खाली येणारच आहेत. म्हणजे ही आत्ताची ही जी भाववाढ आहे ही मुळात कधी सेंटिमेंटल जास्त आहे. मागणी पुरवठ्यापेक्षाही जे सेंटिमेंट बाजार चालवतो ते सेंटिमेंट आत्ता अचानक एकदम बॉयंट झालेलं आहे, म्हणजे बुलिश झालेलं आहे. त्याच्यामुळे कांदा जो वाढलाय हा याच्यात स्थैर्य येईल आणि एक दोन तीन आठवड्यांनी भाव परत निश्चितपणे खाली यायला सुरुवात होतील. त्यामुळे इन्फ्लेशनवर जो आपण भीती किंवा बाऊ केलाय तेवढा कांद्यामुळे होणार नाही. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की सोयाबीनमध्ये जे काय झालं त्याच्यामुळेही म्हणजे ते हा हो हो येस.
नाही, आपण जरा आधी कांद्याचा कांद्याचा विषय मिटवू, कारण कारण शेअर बाजारामध्ये तुम्ही जे एक एक संदर्भ तुम्ही दिला म्हणून जी
तर दुसरी गोष्ट बरोबर दुसरी एक दुसरी गोष्ट इन्फ्लेशनच्या बाबतीत आपण बघतोय की कच्चं तेल आहे ते आज वीस टक्के म्हणजे सुमारे अठरा टक्केपर्यंत खाली आहे आत्ता या क्षणी गेल्या दीड दोन महिन्यामध्ये. याचा कुठेतरी पेट्रोल डिझेलचे भाव जर कमी झाले तर महागाईत कांदा किंवा याच्यामुळे जे काय वाढतील खाद्यतेलामुळे त्याचा कुठेतरी कॉम्पन्सेशन सरकारच्या मनात किंवा धोरणकर्त्यांच्या मनात असणार की पुढे पेट्रोल डिझेलचे म्हणजे जे ट्रान्सपोर्ट फ्युएल आहे ते जर कमी झाले भाव तर याचं एक कॉम्पन्सेशन होईल. अशा पद्धतीने इन्फ्लेशन मॅनेज केलं जाईल हे आता या क्षणाला असं दिसतंय.
हम्म.
म्हणजे एवढी एवढा बाऊ करण्याची गरज नाहीये.
ओके, फाईन. श्री अजित पवार असं म्हणाले होते माध्यमाशी बोलताना दोन आठवड्यापूर्वी, ते सहज त्यांचं स्टेटमेंट होतं, परंतु त्यातला अर्थ ज्यांना शेतीविषयक आणि शेतीतनं होणारं राजकारण कळतं त्यांना कळला. ते असं म्हणाले की आम्ही केंद्र सरकारला अशी विनंती केलेली आहे की कांदा हा पूर्णपणे निर्यात शुल्कातनच बाहेर काढावा. सो आता जे कांद्या संदर्भातले दोन निर्णय झाले, ते पाचशे पन्नास डॉलरचा मिनिमम शुल्क जे लावलेलं होतं आणि जी इम्पोर्ट एक्सपोर्ट ड्युटी जी होती ती कमी केलेली आहे. तर ह्या दोन्ही बद्दलचं तुमचं आकलन काय? यामुळे डोमेस्टिक मार्केटमध्ये आणि ज्यांच्याकडे कांदा आहे, जे साठवणूक करतात त्यांच्यामध्ये, आणि मी जो प्रश्न मगाशी विचारला त्या देशामध्ये एकूणच कांद्याबद्दलचं तुमचं परसेप्शन काय राहील?
कांद्याबद्दलचं परसेप्शन म्हणजे सर्वात महत्त्वाचं हे हे ऐंशी टक्के मागणी पुरवठ्याचं मार्केट असतं कुठलंही असलं तरी. धोरण धोरणांनी जो फरक पडतो तो इन्क्रिमेंटल वीस टक्क्याचा आपण म्हणू शकतो. तर आज मागणी पुरवठ्याचा विचार केला तर आपण बघितलं तर आज खरीपामध्ये खरीप हंगामामध्ये आपल्याकडे लागवड म्हणजे सरकारचे आकडे जरी दुपटीने दाखवत असतील, दुपटीपेक्षाही जास्त दाखवत असतील, तरी आपण सरासरी जरी काढली तरी आपण सत्तर टक्के जरी खरीपातलं लागवड जास्त झाली असेल तर कांद्याचं उत्पादन पुढील ऑक्टोबर ते जानेवारी ह्याला जी पाईपलाईन म्हणतात, सप्लाय पाईपलाईन, ही खूप चांगली राहणार आहे. त्यामुळे आपल्याकडे देशांतर्गत पुरवठा चांगला राहणार आहे.
ओके.
आता इतर देशांचा जो प्रश्न आहे तो पाकिस्तान असो किंवा बांगलादेशमध्ये जाणं, आज बांगलादेशमधले अनिश्चितता बऱ्यापैकी कमी झाली आहे, तिथे निर्यात व्हायला लागली आहे. कारण शेवटी खाणं ही अशी गोष्ट आहे ना की कुठून ना कुठून ती जातेच शेवटी, सरळ मार्गाने जाते किंवा गैरमार्गाने जाते, तेव्हा मागणी ही राहतेच, मागे पुढे थोडं होतं. परंतु याच्यामुळे शेवटी भा आत्ता जे निर्यात मूल्य काढून टाकण्यात आले किंवा जे निर्यात जे शुल्क होतं तेही अर्ध करण्यात आले, यामुळे एक एक्सपोर्ट जे आहे, जो आपला निर्यात आहे ती एक स्टॅबिलाइज होईल. एवढंच होईल की ह्याच्यामुळे प्रचंड एकदम एक्सपोर्टच वाढेल, इथे टंचाई होईल अशी परिस्थिती नाही आहे. कारण एक्सपोर्ट मार्केटमध्ये जे भाव होते ते आपण बघितले असेल तर त्या भावांशी जर आपण हे केलं तर आपला थोडा भाव आपली निर्यातीला आपल्या कांद्याला जो बाजार बाजारात भारताचा जो कांदा आहे त्याची जी क्वालिटी सर्वोत्तम समजली जाते, खास करून महाराष्ट्रातला, त्याची मागणी निश्चितपणे वाढेल. थोडी मी म्हटलं की हे हे जे सगळं होणार आहे ना हे पुढच्या तीन आठवड्यात एक महिन्यामध्ये याच्यामध्ये स्थिरता येईल. हे सुरुवातीचा हा फक्त जी व्होलॅटॅलिटी आहे किंवा जी चढ उतार भावातले वगैरे आहेत, आता जास्त चढच येत आहे यावर, हे होईल. परंतु महत्त्वाचा घटक जो आपण सर्वांनी विचारात घेतला पाहिजे हा पुढचे पंधरा दिवस किंवा महिना हवामानावर कांदा अवलंबून राहणार आहे. कारण आपण बघितलं चित्रदुर्ग इथून जो कांदा सुरुवात होतोय, तर आजही आपण बघितलं तर आज मुंबईत होती, बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात परत पावसाला सुरुवात झाली, अशी खूप मोठा पाऊस म्हणजे झाला. तर हा पाऊस जर परत आता पुढील काही महिन्याभरात असा भरपूर पाऊस झाला तर त्या क्षणी कुठलीही म्हणजे केवळ कांदा नव्हे, महागाईच्या दृष्टीने विचार केला तर इतरही, तर त्यावेळेला जे काय असेल त्याच्यावर कांद्याचं पुढचे जास्त भवितव्य म्हणजे आता मी म्हटलं की कांदा असो सोयाबीन, हवामानावर पुढचा हा अत्यंत महत्त्वाचा कालावधी आहे पुढचे चार आठवडे, की हवामानावर बरंच काही अवलंबून असणार आहे किमतींचा जो किंवा बाजार कल जो आपण म्हणतो तो. आणि त्याच्या अनुषंगाने आपण मग विचार केला तर हवामानाची रिस्क ही इन्फ्लेशनला मागणी पुरवठ्यापेक्षा जास्त मोठी आहे असं म्हणता येईल.
राईट. लासलगावचे व्यापारी हुशार आहेत आणि त्यामुळं त्यांनीच आम्हाला हे कळवलं की ही इम्पोर्ट ड्युटी कमी झाल्यानंतर, एक्सपोर्ट ड्युटी कमी झाल्यानंतर त्याचे परिणाम काय होतील आणि हे जे शुल्क होतं मिनिमम ते कमी झाल्यामुळं काय होईल वगैरे. त्यांचं असं आकलन आहे की किमान चार ते पाच रुपये डोमेस्टिक मार्केटमध्ये दर वाढतील. पण आपल्याला शेतकऱ्यांसाठी सांगायचंय, तर तुम्ही त्यांना काही टिप्स द्याल की हे करा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनो?
खरं सांगायचं तर आपल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एवढे निश्चितपणे चांगल्या प्रकारे संघटित झालेले आहेत आणि वेगवेगळ्या माध्यमातनं माहिती चांगली मिळवत असतात बाजार, आणि ते म्हणजे काय म्हणतात ते त्यांचा बाजारभावाचा अभ्यास चांगला असतो आणि त्यांना फार काही सांगायची गरज नाही लागत, परंतु निश्चित की म्हणजे त्यांच्याशी संपर्कात असतो, त्यांचं जे आकलन आहे ते अगदी योग्य आहे की पुढील काळामध्ये फार मोठी आपण असं म्हणू शकतो की आपण मागच्या मागच्या वेळेला आपण भेटलो तेव्हा आपण म्हटलं होतं की सोयाबीनचा जसा तळ झाला आता गाठून झाला, आणि मी सगळ्या माध्यमातून मी अगदी ठामपणे सांगितलं तसं कांद्याचा टॉप झाला असं म्हणू शकतो. म्हणजे कांद्याच्या ज्या भावातली जी तेजीतलं जे शिखर आहे ते जर हवामान चांगलं राहिलं पुढील काळात तर आत्ता जी काय झाली ती किंवा अजून दोन पाच रुपये नेहमीच कुठल्या ना कुठल्या बातमीवर वर खाली होत असतात, परंतु ते थोड्या काळासाठी असतात. तर कांद्यामध्ये आता ह्याच्या पुढे विलक्षण तेजी येण्यासाठी फक्त जे पावसाळा म्हणजे जे पुढचं हवामान आहे याच्यातच जर काही खराबी आली आणि त्याच्यामध्येच जर काही प्रतिकूलता आली तरच फक्त होऊ शकते.
राईट.
अदरवाईज कांद्यामध्ये आता चांगला पैसा बनलाय किंवा कांद्यामध्ये चांगलं समाधानकारक पैसे मिळतील किंवा जी परिस्थिती आहे ती शेतकऱ्यांना निश्चित चांगली. आता नावं ठेवायला काही जागा नाही आहे.
आता मला तुम्हाला एकत्रित चार प्रश्न विचारायचे आहेत सोयाबीन संदर्भात. एक, इम्पोर्ट ड्युटी कच्च्या तेलावरची पण वाढवली आणि रिफाईंड पाम तेलावरची पण वाढवली. सो कच्च्या तेलावरची वाढवली त्याचे काय परिणाम होतील, रिफाईनवरची वाढवली त्याचे काय परिणाम होतील? तिसरा प्रश्न असा आहे की साधारणपणे शेतकऱ्यांचा असा एक आता कल आहे, म्हणजे ते जे पाशा पटेल वगैरे मंडळी आमच्याशी बोलताना असं म्हणाले की यामुळे किमान सहा हजार रुपये वगैरे भाव राहील. तर हा प्रश्न की काय भाव राहील? आणि चौथा प्रश्न असा की लगोलग सोशल मीडियावरती मध्य प्रदेशच्या एमएसपीचे काही फोटो व्हायरल केले जातात की पाच हजार आठशे नव्वद रुपये एमएसपी मध्य प्रदेशमध्ये आहे. तर तुम्हाला याचं एकत्रित आकलन करून सांगता येईल का की ह्या चारही प्रश्नाचं की सोयाबीन आज कुठे आहे, उद्या कुठे असेल?
सर्वप्रथम मी परत अगोदर म्हणायला होतं, पण तुम्ही सांगतो की तुम्ही अत्यंत योग्य वेळेला सोयाबीनचा प्रश्न आपण मागे जेव्हा भेटलो एक दहा दिवसापूर्वी, दहा पंधरा दिवसापूर्वी, अगदी परफेक्ट वेळेला एन डी टी व्हीनी खरोखर जो ज्वलंत प्रश्न होता सोयाबीनचा तो योग्य वेळेला उचलून धरला आणि आपण त्याप्रमाणे मार्गदर्शन केलं.
Thank you.
तर याबद्दल एन डी टी व्हीचे निश्चितपणे आभार मानायला पाहिजेत. आता तुमच्या चारही प्रश्नांकडे येतो. एक म्हणजे ड्युटी वाढवली त्याच्यामुळे काय होणार आहे. सुरुवातीचं म्हणजे मोठा जो लार्जर कॅनव्हासवर आपण म्हटलं तर ह्याचा परिणाम निश्चित शेतकऱ्यांच्या दृष्टीने चांगला होणार म्हणण्यापेक्षा झाला आहे असं आपण म्हणू शकतो. आपण बघितलं असेल की सोयाबीनचा भाव आपण मागे भेटलो तेव्हा एकेचाळीसचा भाव होता, चार हजार एकशे, म्हणजे आज तो भाव आज कालचा म्हणजे शनिवारचा बंद भाव जो आहे तो सेहेचाळीसचा भाव आहे. पाचशे रुपयाची साधारणपणे साडेचारशे ते पाचशे रुपये एक सरासरी भाव वाढ झाली. म्हणजे आपण बघितलं तर पर्सेंटेज मध्ये काढलं बारा ते तेरा टक्के वाढ आपल्या मागच्या एक दोन आठवड्यात झाली. म्हणजे म्हणून मी म्हटलं की तुमचं अभिनंदन एवढ्या की आपण शेतकऱ्यांना योग्य वेळी सल्ला दिला होता की सोयाबीन खरेदी करायची वेळ आहे. तर दुसरी गोष्ट की ड्युटी काढली त्यामुळे निश्चितपणे भाव भावाला एक स्थैर्य प्राप्त झालं.
हम्म.
याच्यापुढे अजून किती वाढेल वगैरे याबाबत फार मोठं भाष्य करण्याइतपत आत्ता परिस्थिती नाही. परंतु एक सांगतो की ड्युटी कसं झालंय, कच्चं तेल आणि शुद्ध आणि अशुद्ध दोन्ही तेलामध्ये जो ड्युटी डिफरन्स असतो, दोन तेलांमधल्या ड्युटी डिफरन्स हा साडेसात टक्के, म्हणजे शुद्ध तेल साडेसात टक्केच महाग आहे फक्त, म्हणजे ड्युटी जास्त आहे. हा ड्युटी डिफरन्स जोपर्यंत पंधरा टक्के होत नाही तोपर्यंत आयात कमी नाही होणार. म्हणजे ड्युटी वाढली आहे म्हणून एक लक्षात घ्या, ड्युटी वाढल्याचं एक सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण, म्हणजे महागाईच्या विरुद्ध बोंबाबोंब करतील किंवा त्यांच्या की आपण ड्युटी वाढली की आपल्या इथले भाव वाढतात, म्हणजे पूर्णपणे आपल्याकडेच भाव वाढतात असं नाहीये. आपण ड्युटी ड्युटी वाढवली की त्याचा इम्पॅक्ट आपल्याला जे निर्यात करतात त्या देशात होतो आणि त्याप्रमाणे शनिवारी रात्री शेवटच्या क्षणी अमेरिकेत जे सोया ऑइल आहे त्याच्यात पटकन अडीच टक्क्याची घसरण झाली, कारण भारतातनं मागणी कमी होऊ शकते ड्युटी वाढवल्यामुळे. ह्याचा म्हणजे आपण वाढवलेल्या ड्युटीचा पहिला परिणाम अमेरिकेत दिसून आला. आता सोमवारी जेव्हा उद्या मार्केट उघडतील अमे याची पाम तेलाची, जेव्हा मलेशियात शक्यता आहे की मलेशिया इंडोनेशियामध्ये पाम तेल भाव कमी होतील किंवा मलेशिया आणि त्या देशांमधनं जे निर्यातीसाठी जे त्यांनी जे सवलती दिल्या आहेत त्या थोड्याशा कुठेतरी त्याच्यामध्ये त्यांना जास्त द्याव्या लागतील. अशा पद्धतीने कुठेतरी ॲडजस्टमेंट होते, ग्लोबल ॲडजस्टमेंट. त्यामुळे हा सगळा जो भार असतो तो भारतीय ग्राहकांवर पडत नाही, तो परदेशी शेतकऱ्यांवरही पडतो. तर ही एक गोष्ट झाली. दुसरी, हा ड्युटी डिफरन्शियल जो पंधरा टक्क्याचा न केल्यामुळे काय होणार आहे की शुद्ध तेल आयात होणार आहे, अशुद्ध तेलाची आयात कमीच राहणार आहे. त्यामुळे आपले जे रिफायनरीज आहेत इथल्या त्यांचं जे आयडल पडलेले आहेत किंवा त्यांचं जे कपॅसिटी युटिलायझेशन आहे ते वाढणार नाहीये. म्हणजे हा एक थोडासा ड्युटी वाढल्याचा पॉझिटिव्ह बरोबर एक निगेटिव्ह परिणाम हा असा म्हणू शकतो. तिसरा परिणाम जसं आपण म्हटलं तसं की इन्फ्लेशनवर इन्फ्लेशनवर परत म्हटलं की सोयाबीनमुळे सोया ऑइलच्या किमती वाढल्या. आपण बघितलं असेल दहा रुपये साधारणपणे सरासरी आता लिटर मागे सगळे खाद्यतेल वाढणार. पण मी म्हटलं की याचा जो इम्पॅक्ट आहे खाद्यान्न म्हणजे एकंदर महागाईवर तो कुठेतरी पेट्रोल डिझेलच्या ह्यानी कमी केला जाईल.
दुसरी गोष्ट आहे, शेवटी हा सुरुवातीचा इम्पॅक्ट आहे. उद्या ह्याला ॲडजस्टमेंट किंवा जगामध्ये सोयाबीन सोया तेलाचं उत्पादन जास्त झालंय, कच्चं तेल पडलंय, यामुळे बायोडिझेलची मागणी कमी झाली म्हणून सोया ऑइल ग्लोबल मार्केटमध्ये कमी झालं, तर हा दहा पर्सेंट ड्युटीमुळे जो काय दहा रुपये वाढले त्यातले पाच रुपये कदाचित क-, परत कमी होऊ शकतील. म्हणजे विशिष्ट कालावधीनंतर हे आपण न्यूट्रल होऊन जातं मार्केट, सगळं market takes everything in its strides असं एक म्हणतात, ते ॲडजस्टमेंट होऊन जातात सगळ्या देशांमध्ये. आता दुसरा अजून एक काही प्रश्न म्हटलं आपण की पुढे भाव किती राहील?
मध्य प्रदेशमधल्या मध्य प्रदेशमधल्या एम एस पी चे जे डेटा काय पत्र व्हायरल केले बऱ्याच शेतकऱ्यांनी.
बरोबर, हो, ते त्याच्याबद्दल काही म्हणजे मध्य प्रदेशमधल्या कृषी विभागातल्या अधिकाऱ्यांचे काही व्हॉट्सॲप ग्रुपवरनं स्पष्टीकरण आलं की हे हमीभाव जो वाढवलाय वगैरे या सगळ्या संपूर्णपणे फेक न्यूज आहेत, या, या मुद्दाम पसरवल्या, तर याच्यामध्ये काहीही तथ्य नाही असं त्यांच्या व्हॉट्सॲप मेसेजवरनं दिसून आलेलं आहे.
ओके.
आणि निश्चितपणे आपल्याला लॉजिकली जे आपण म्हणतो तार्किकदृष्ट्या हे आपल्याला पटतं, तर तसं काही झालेलं नाहीये. परंतु पुढे भाव किती राहतील तर आपण बघितलं तर मार्केट प्रत्येक गोष्टीला ॲडव्हान्समध्ये फॅक्टरिंग करत असतं. आत्ता आपण बघितलं असेल तर सोयाबीन पाचशे सहाशे रुपये झाले वाढले. आज इंदोरचा भाव कालचा बघितला तर फॅक्टरीचा भाव आहे जो ए पी एम सी मधला नव्हे तो साडे साधारणपणे एकोणपन्नास म्हणजे हमी भावाच्या जवळपास पोचलाय. तो अजून एक शंभर दीडशे रुपये म्हणजे सोयाबीन इथून अजून एक शंभर रुपये दीडशे रुपये फार तर दोनशे रुपये वाढू शकेल. म्हणजे आपला जो भाव आहे ए पी एम सी मधला तो कुठेतरी हमी भावाच्या जवळपास येईल. नोव्हेंबर एक पर्यंत तरी किंवा शेवटच्या ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत आपल्याला ज्या क्वालिटीचं सोयाबीन हमी भावात लागतं, दहा दोन दोन क्वालिटी म्हणतात, त्या क्वालिटीचं सोयाबीन मिळणं सध्याच्या परिस्थितीत शक्य नाहीये, कारण अजून पाऊस चालू आहे. तेव्हा सोयाबीन देखील पुढील काळात पावसाच्या दृष्टिकोनातूनच आपल्याला बघितलं पाहिजे. जर ऑक्टोबरमध्ये पाऊस आला, काढणीच्या वेळा असा मोठा पाऊस आला आणि नुकसान झालं तर सोयाबीन इथून अजून वाढायला एक चार पाचशे रुपये वाढायला सहज जागा आहे, म्हणजे पाच हजारच्या वरती जायला ते कारणीभूत होऊ शकतं.
ओके. ओके.
नाहीतर नाहीतर शेवटी एक लक्षात घ्या की किती तुमचे पॉलिसी सपोर्ट काय असला तरी मो-, मोठ्या आवकेचा जो कालावधी असतो एक ते दोन महिने, जो ऑक्टोबर ते डिसेंबर आहे, ह्या काळात जेव्हा जेव्हा आवक वाढणार तेव्हा किमती खाली येतात. त्यामुळे सध्या पुढच्या दोन महिन्याचा पुढचं म्हणजे जानेवारीपासूनचं सोयाबीनचे भाव काय राहतील, म्हणजे कुणी सहा हजार म्हणत असतील वगैरे, आत्ता म्हणण्याचं परिस्थिती आत्ता कुठलीच जागतिक ह्याच्यामध्ये नाहीये. त्याच्यानंतर काय होईल आपण निश्चित परत बोलू शकतो, पण ह्या क्षणाला सोयाबीनला पाच हजार हा भाव म्हणजे हे आपण एक सेलिंग धरू शकतो किंवा त्याच्यात आणखी दोन एकशे रुपये वा-, ते सुद्धा मी म्हटलं की हवामानावर अवलंबून आहे, हे हवामानाचं मार्केट झालेलं आहे.
ओके, मला आता शेवटचा प्रश्न विचारायचा आहे आणि आपल्याकडे वेळ फार कमी आहे. एक तेरा लाख काय टन क्विंटल टनातच असेल ते खाद्यतेल सरकारने आयात केलं आणि त्यामुळे मार्केट स्टॅबिलाइज होईल अशा पद्धतीच्याही बातम्या कुठल्या तरी प्लॅटफॉर्मवरती व्हायरल होत आहेत, तर त्यात किती तथ्य आहे? एक दुसरा प्रश्न असा की सोयाबीन संदर्भातला हा जो निर्णय झालाय त्यामुळं डीओसीचं काय होईल? आणि तिसरा प्रश्न असा आहे की पोल्ट्री उद्योगाला ह्यामुळं काही डिफिकल्टीज, काही प्रश्नांचा सामना करावा लागेल का?
नाही, सोयाबीन पाच हजार रुपयापर्यंत जरी राहिलं तरी पोल्ट्री उद्योगाला काही कारण नाहीये म्हणजे चिंता करण्याचं. त्याच्यामध्ये असं आहे की आज देशांतर्गत जी सोया पेंडीची किंवा जी डी ओ सी म्हणतो आपण, याचं एक आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ही एक गोष्ट साधारणपणे सगळीकडे इग्नोर केली जाते की देशांतर्गत मार्केट साधारण हे आहे शंभर लाख टन, म्हणजे टेन मिलियन टन, म्हणजे नाईन मिलियन टन तरी एवढा आपल्याला आज देशांतर्गत पेंडीचा आहे. मग त्याच्यासाठी जर त्याच्यात वीस टक्के ॲड केलं, कारण आपण बघितलं तर सोयाबीनपासून ब्याऐंशी टक्के आपल्याला पेंड मिळते, मग आपण जे अठरा टक्के किंवा वीस टक्के धरलं तर असं धरलं तर एक साधारणपणे अकरा मिलियन टन म्हणजे एकशे दहा लाख टन सोयाबीनची गरज देशांतर्गतच आहे. तर आपलं जे उत्पादन आहे यावर्षी त्यापेक्षा जास्त येणार नाही. मागील वर्षाचा साठा आहे तो साधारणपणे दहा लाख टन एवढाच आहे, म्हणजे सोयाबीनचे साठे आपल्याकडे प्रचंड प्रमाणात नाही. ह्या गणितावर जर आपण म्हटलं तर सहा हजार रुपयाचा भाव जो आपण म्हणतोय तो पुढील काळात येऊ शकतो, पण त्याच्यामध्ये अजूनही काही जागतिक फॅक्टर आहेत, त्यामुळे ते आत्ता म्हणणं योग्य नाही, पण सहा हजार येण्यासाठी पुढे होऊ शकतो. परंतु सोयापेंडीचं मार्केट हे चांगलंच राहणार आहे. पोल्ट्री उद्योगाला जर ह्या भावामध्ये काही नाही, त्याच्यानंतर एक एक अशी गोष्ट झाली की मक्यामधनं इथेनॉल काढल्यानंतर मक्यामधनं जे डी डी जी एस उरतं त्या डी डी जी एसचं कुठंतरी सोया खाद्यामध्ये मिश्रण केलं जातंय. ते योग्य अयोग्य हा वेगळा चर्चेचा विषय, उलट त्याच्यामध्ये विषारी घटक येत आहेत, त्याचे नुकसानही भार होतंय. परंतु एक गोष्ट खरं आहे की मिक्सचर होतंय हे मानलं मानलं पाहिजे. त्या निमित्ताने थोडीशी कुठेतरी किंमत कमी होते, त्यामुळे पोल्ट्रीला कुठेतरी थोडं, मला छोट्या छोट्या पोल्ट्रीमध्ये असेल कुठेतरी ते रिप्लेस होतंय. कधी उद्या तांदूळ मिळणार आहे, कारण सरकारने तांदूळ देण्याची घोषणा केली आहे पोल्ट्रीला, म्हणजे कुठेतरी ना ह्या ॲडजस्टमेंट होत असतात. त्यामुळे पोल्ट्रीला या क्षणी कंप्लेंट करण्यासारखी कुठलीही परिस्थिती नाही आहे. सध्या कोणालाच कंप्लेंट करण्यासाठी परिस्थिती नाही आहे. म्हणजे मार्केट खूप
खाद्यतेल आयात केलं याबद्दलची जी व्हायरल झालेली काही माहिती आहे ती खरी आहे का?
नाही, मला मी कुठली नक्की माहिती म्हणताय त्याच्याबद्दल माहीत नाही, पण खाद्यतेल आयातीचा मी जे आकडे कायम कायम ट्रॅक करत असतो. खाद्यतेल आयात ही हे थोडंसं इनइलॅस्टिक मार्केट आहे. भाव वाढले तरी माणसं हवी तेवढं तेल घेतात, त्यामुळे खाद्यतेलाचा आयातीचा तेवढा परिणाम होत नाही मार्केट कमी हो म्हणजे सोयाबीनच्या किमतींवर, कारण सोयाबीन हे मुळात तेल बनवाय खाद्यतेल पीक नसून ते पेंडीचं क्रॉप आहे, म्हणजे पशुखाद्य क्रॉप आहे.
ओके.
Thank you sir, thank you so much. आणि मी म्हटलं तसं की याचं राजकीय आकलन एवढंच आहे की कांदा आणि त्यापाठोपाठ सोयाबीन हे आता राजकीय पीक झालेलं आहे. त्या दोन्ही पिकांनी काय फटके दिले लोकसभे निवडणुकीमध्ये ते महायुतीनं बघितलं आणि त्यानंतर अगदी निवडणुकीच्या तोंडावरती ज्या निर्णयाची दहा महिन्यापासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती तो निर्णय झाला.
हो.
आता त्या पाठोपाठ सोयाबीन संदर्भामध्ये सुद्धा राज्य सरकार फार ऍक्टिव्ह मोडवरती आलेलं आहे. त्यामुळे आपण असं म्हणू की तुर्तास तुर्तास शेतकऱ्यांना हे खूप चांगले दिवस आलेले आहेत. त्याचे परिणाम दोन्ही पद्धतीनं पॉझिटिव्ह होतील आणि माझ्या मते उत्तर महाराष्ट्रातला नाशिक, पश्चिम महाराष्ट्रातला सोलापूर, मराठवाड्यातला धाराशिव अशा जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. मध्य महाराष्ट्रातला आणि पश्चिम महाराष्ट्रातला सुद्धा बराचसा भूभाग आता सोयाबीनकडे वळलेला आहे. आणि त्याहून पुढची मोठी बातमी म्हणजे हे दोन तर झाल्याच की ज्या आता पब्लिक डोमेनमध्ये आहेत, पण श्री देवेंद्र फडणवीस आणि श्री पाशा पटेल जे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत, तर या दोघांनी सूतोवाच केलेला आहे की कापूस आणि दूध उत्पादकासंदर्भात सुद्धा येत्या काही दिवसामध्ये काही निर्णय राज्य सरकार घेणार आहे आणि त्याचे सुद्धा परिणाम हे अर्थातच शेतकरी मतदार यांना भुलवण्यासाठी असतील. पण आपण असं म्हणू की ठीक आहे, दरवर्षी अशा निवडणुका याव्यात आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने असे महत्वाचे निर्णय व्हावेत की जिथं श्रीकांतजी इन्फ्लेशन हा फार महत्वाचा मुद्दा ठरू नये. Thank you so much. आपल्याकडे वेळेची कमतरता आहे, पण मला असं वाटतं की एनडीटीव्हीला एक उत्तम असे अभ्यासक मिळालेले आहेत की जे कृषी विषयक इतक्या छान पद्धतीनं सहज साध्या सोप्या प्रश्नात प्रश्नांची उकल त्यांच्या उत्तरातनं करत असतात. Thank you Shrikantji, आपण सातत्यानं भेटत राहू आता इथून पुढे.
धन्यवाद.
धन्यवाद, बाय, टेक केअर.